अंगारकी चतुर्थी निमित्त शहरातील श्री भक्ती गणेश मंदिर सिडको एन वन काळा गणपती या ठिकाणी भाविक भक्तांनी प्रचंड गर्दी केली होती. अंगारकी चतुर्थी निमित्त काळा गणपती मंदिर येथे विधिवत पूजा अर्चना करण्यात आली. उपस्थित भक्तांनी देखील या आरतीचा व पूजेचा लाभ घेतला. या प्रसंगी मंदिर परिसरात पूजेच्या सामग्रीसह विविध वस्तूंची दुकानेही थाटण्यात आली असल्याने या ठिकाणी यात्रेचे स्वरूप आल्याचे दिसून येत आहे. अंगारकी चतुर्थी संबंधी सविस्तर माहिती श्री भक्ती ट्रस्टचे सेक्रेटरी श्रीपाद मनोहर कुलकर्णी यांनी U C N T V न्यूजशी बोलताना दिली आहे.
माझा लुटण्याचं घेणं आहे मग आपल्याला.
पा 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 पा. गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
हे सर्व अंतकरणातून गणपतीची सेवा करत आहे. आज अंगारकी चतुर्थी प्रित्यर्थ मनपूर्वक अंतपूर्वक गणपतीची सेवा करत आहे.
मनपूर्वक अंतःकरणपूर्वक गणपती पावणार आहे.
आज हा जागृत स्थान आहे. अंगारकी गण अंग आज अंगारकी चतुर्थी.
मी श्रीपाद मनोहरराव कुलकर्णी या श्री भक्ती ट्रस्ट या संस्थेचा मी सेक्रेटरी आहे. आज या ठिकाणी अंगारिका चतुर्थी आहे. दर महिन्याला येणारी एक चतुर्थी असते बारा, या महिन्याची बारा महिन्यामध्ये येणारी ही एकच चतुर्थी आहे की जी मंगळवारी आलेली आहे. जी चतुर्थी मंगळवारी येते तिला अंगारिका चतुर्थी असं म्हणतात. आणि या अंगारिका चतुर्थीसाठी या परिसरात असलेलं हे ग्रामदैवतासारखं असलेलं श्री गणेश मंदिर या ठिकाणी सकाळी पाच वाजेपासून मोठ्या प्रमाणावरती भाविक भक्तांची गर्दी ही उसळलेली आहे. सर्वजण शांततेने रांगेमध्ये दर्शन घेत आहेत. ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी सकाळी दहा ते बारा या दरम्यान अथर्व शीर्षाची सहस्र आवर्तने झाली. याच्यासाठी दोन सहस्र आवर्तने कर केली. दोन यजमान बसलेले होते. त्यांच्या माध्यमातून संपूर्ण भक्तगणांच्यासाठी परमेश्वराजवळ सुख, शांती, आरोग्य, धन समृद्धी इत्यादीसाठी प्रार्थना करण्यात आलेली आहे. आणि दर्शनार्थीचा ओघ हा सातत्याने सकाळी पाच वाजेपासून आज या ठिकाणी संध्याकाळी दहा वाजून तेवीस मिनिटांनी चंद्रोदय आहे. चंद्रोदयापर्यंत ही दर्शन यात्रा चालू राहणार आहे. त्याचप्रमाणे या दर्शनाच्या नंतर सायंकाळी चंद्रोदय झाल्यानंतर महाआरती होईल आणि महाआरतीनंतर महाप्रसादाचं वाटप होईल. हा ट्रस्टनी दर महिन्यामध्ये या चतुर्थीनिमित्त आयोजित केलेला हा कार्यक्रम आहे. सकाळी सर्व भाविक भक्तांना फराळ देण्यात आला. दूध, केळी, नंतर त्याप्रमाणे साबुदाणा खिचडी, शेंगदाण्याचे लाडू अशा प्रकारचा प्रसाद हा सकाळी जे लोक सहस्रावर्तनाला बसले होते त्यांच्यासाठी. आणि सातत्याने या ठिकाणी पेढे, केळी ही भक्तगणांच्या माध्यमातून सर्व भक्तांसाठी सातत्याने वाटप करणं चालू आहे.